हॅलो फ्रेंड्स, आज आपण उपीट बनवणार आहोत. त्यासाठी आपण फोडणी घातलेली आहे मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, थोडेसे शेंगदाणे आणि छान परतून घ्यायचं आहे. रवा आपण थोडासा भाजून ठेवलेला आहे बाजूला आणि यामध्ये थोडासा बटाटा कट करून स्वच्छ धुवून घातलेला आहे, तो पण फ्राय करून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ यामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे बटाट्याला चांगली चव येते. थोडी 2 सेकंद वाफ द्यायची आहे आपण. यामध्ये बारीक कट करून ठेवलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया व परतून घेऊया. फ्राय झाल्यानंतर यात लागेल तेवढं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. जाडसर रवा असल्यामुळे थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे. उकळी फुटल्यानंतर आपण आता यामध्ये रवा घालणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं छान उपीट तयार होत आहे. व्यवस्थित मिक्स करून थोडा वेळ वाफवून घ्यायचा आहे. वाफवून झाल्यानंतर पुन्हा एकदा थोडं परतून घेऊन आपलं उपीट तयार झालेलं आहे आणि सर्व करायला घ्यायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बटाटा उपीट लहान मुलांना खूप आवडतो.